नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी गणेश गायकवाड स्वागत करतो आपल्या आजच्या या न्यू व्हिडिओमध्ये. कापूस शेतकऱ्यांसाठी एक आनंदाची बातमी आणलेली आहे. सरकारकडून कापसाला 8110 रुपये हमीभाव निश्चित करण्यात आलेला आहे. तर आपल्या कापसाला हमीभाव निश्चित करण्यात आलेला असून तर आपल्याला हमीभाव घेण्यासाठी CCIच्या नवीन ॲपवरती आपल्याला रजिस्ट्रेशन करावे लागणार आहे, तरच आपल्या कापसाला हमीभाव मिळणार आहे. त्यासाठी CCI कडून देण्यात आलेल्या ॲपवरती आपल्याला शेतकऱ्याची नोंदणी करणं आवश्यक आहे. त्यासाठी CCI कडून किसान कपास नावाचे एक ॲप्लिकेशन लॉन्च करण्यात आलेलं आहे. त्या ॲपवरती शेतकऱ्यांना नोंदणी करण्यासाठी 1 सप्टेंबर ते 30 सप्टेंबर पर्यंत आपल्याला या ॲपवर नोंदणी करायची आहे. तर 15 ऑक्टोबर पासून कापसाला खरेदी करण्यास सुरुवात होणार आहे. तर त्या ॲपवरती शेतकऱ्यांना आपली कशी नोंदणी करायची तर आपण आता या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर जाऊया आपण आता मोबाईलच्या स्क्रीनवर जाऊया. आपण चॅनलवर जर नवीन असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब किंवा फॉलो करून ठेवा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. सर्वात प्रथम आपल्याला प्ले स्टोअर ओपन करून घ्यायचे. त्याच्यानंतर आपल्याला प्ले स्टोअरवरती येथे Kapas Kisan हे ॲप इन्स्टॉल सर्च करून घ्यायचे. हे ॲप आल्यानंतर इथं ब्ल्यू कलरमध्ये त्याचा सिम्बॉल आहे, तर आपल्याला याला इन्स्टॉल करून घ्यायचे. तर इथं आपल्याला इन्स्टॉल बटनवर क्लिक करायचं आहे. त्याच्यानंतर आपल्याला ॲप ओपन करून घ्यायचे. तर याच्यामध्ये आपल्याला मोबाईल नंबर विचारण्यात येणार आहे, तर इथे आपला मोबाईल नंबर टाकून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर मोबाईलवरती एक OTP येणार आहे, तर तो OTP आपल्याला जनरेट करून व्हेरीफाय OTPवर क्लिक करायचं आहे. त्याच्यानंतर आपल्याला इथे एक नवीन डॅशबोर्ड दिसणार आहे. त्याच्यामध्ये आपल्याला farmer registration, book slot, land, add land, slot information, sale information, about, logout असे प्रकारचे आपल्याला ऑप्शन इथे दिसणार आहेत. तर आता त्याच्यामध्ये आपल्याला सुरुवातीला रजिस्ट्रेशन करणे बंधनकारक आहे. तर आपल्याला फार्मर रजिस्ट्रेशन याच्यावरती क्लिक करायचं आहे. त्याच्यानंतर आपल्याला इथे काही माहिती भरावी लागणार आहे, तर आपण इथे पूर्णची पूर्ण माहिती भरून घ्यायची. तर ते काय काय भरायचे तर आपण आता इथे बघूया. सुरुवातीला आपल्याला सिलेक्ट टायटलमध्ये आपला मिस्टर मिसेस काय असेल, लेडीज, ते आपण इथे सिलेक्ट करून घ्यायचं आहे. तर आपण आता मिस्टर इथे सिलेक्ट करून घेऊया. त्याच्यानंतर इथं आपला आधारनुसार आपलं नाव इथं टाईप करून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर इथं फादर गार्डियन्समध्ये पण आधारनुसार आपल्याला इथे नाव टाकून घ्यायचे. त्याच्यानंतर इथे आपल्याला जेंडर सिलेक्ट करायचे, त्यामध्ये मेल फिमेल जे असेल ते आपण इथे चूज करू शकतो. त्याच्यानंतर आपल्याला इथे जन्मतारीख विचारली आहे, तर आपण इथे कॅलेंडरच्या नुसार आपली जन्मतारीख आपण टाकून घेऊया. ओके करायची. त्याच्यानंतर आपल्याला इथं कास्ट विचारली आहे, तर आपण इथे SC ST general जे असेल ते आपण इथे सिलेक्ट करून घ्यायचे. त्याच्यानंतर इथे आपल्याला आधार नंबर टाकायचा आहे. आधार नंबर टाकल्यानंतर मोबाईल इथे आपला नोंदणी झालेला ऑटोमॅटिक इथे दिसणार आहे. त्याच्यानंतर आपल्याला इथे ॲड्रेस टाकून घ्यायचा आहे पूर्ण. त्याच्यानंतर इथे आपल्याला स्टेट, आपले स्टेट निवडून घ्यायचे. त्याच्यानंतर खाली आपल्याला आपला जिल्हा निवडून घ्यायचा आहे. तर आपल्याला इथं सिलेक्ट मंडल ब्लॉक इथं आपल्याला तालुका निवडून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर आपल्याला इथे गाव निवडून घ्यायचं आहे, आपलं शेताचं शिवार जे असेल ते.
आपल्या शिवारानुसार आपल्याला मार्केट निवडून घ्यायचं आहे. तर आपल्याजवळ जे मार्केट असेल ते आपण त्या इथून या लिस्टमधून निवडून घ्यायचं. त्यानंतर आपल्याला फार्मर ओनर विचारलेलं आहे. जर आपण स्वतः शेतकरी असेल तर आपण इथं ओनर फार्मर सिलेक्ट करायचं आहे. आपण जर का एखाद्या टायमाला बटाईने केलेली असेल किंवा ताबेगान केलेलं असेल तर आपण इथं टेलेन फार्मर म्हणून असं इथे सिलेक्ट करू शकतो. त्याच्यानंतर आपल्याला सातबाऱ्याची पूर्ण डिटेल आपल्याला विचारली, तर सर्वात प्रथम इथे आपल्याला सातबाऱ्याचा गट नंबर टाकून घ्यायचा आहे. आपल्याला इथं गट नंबरमधला आपल्याला जर कधी 1, 2, 3 बटे असेल तर इथे बटे टाकून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर आपल्याला इथं खाते क्रमांक विचारलेला आहे, तर आपल्या एकूण जमिनीच्या दाखल्यावरती जो खाते क्रमांक आहे तो इथे प्रविष्ट करून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर आपल्याला इथं तो टोटल लँड विचारलेली आहे, तर आपण इथे आपली जमीन किती आहे टोटल इथे टाकून घ्यायची आहे. त्याच्यानंतर आपल्याला इथे ॲड बटनावर क्लिक करायचं आहे. कदा आपल्याकडे जमीन असेल तर आपण ॲड मोरवरती क्लिक करून परत अशीच आपण शेताची जमीन भरू शकतो. त्याच्यानंतर आपल्याला सिलेक्ट मिक्सचर टाईप इथे सिलेक्ट करायचे आहे. तर आपण हेक्टर किंवा एकरमध्ये आपण भरू शकतो. तर सोप्यामध्ये आपण एकरनुसार इथे करू शकतो. त्याच्याने एक एकरमध्ये आता टोटल लँड आपली किती एकर जमीन आहे ती पूर्ण इथे आपण टाईप करून घ्यायची एकरमध्ये. उदाहरणार्थ आपण इथे 2 एकर करून घेऊया. त्याच्यानंतर आपण आपल्या शेतामध्ये किती कापूस पेरलेला आहे तर त्याचा आपण एकरी याच्यामध्ये आपण टाकून घ्यायचं आहे. तर आपण इथे 2 एकरचे 2 एकर आपण कापूस अशी इथे निवडून घेऊया. त्याच्यानंतर सिलेक्ट क्रॉप टाईप आपल्याला इथून देसी कॉटन सिलेक्ट करून घ्यायचं आहे. तर इथं आपल्याला आपला फार्मरचा आपल्याला इथं फोटो कॅप्चर करायचा आहे किंवा फोटो आपल्याला सिलेक्ट करायचा आहे. तर आपण याच्यानंतर क्लिक केल्याच्या नंतर आपल्याला इथे कॅमेरा आणि गॅलरी अशा दोन ऑप्शन आपल्याला दिसणार आहे. तर आपण कॅमेरावर तुम्ही मोबाईलमधून सुद्धा अपलोड करू शकता. त्याच्यानंतर कॅमेरा ओपन करून आपण आपला स्वतःचा सुद्धा इथे फोटो अपलोड करू शकतो. तर आपल्याला जे सोयीस्कर वाटेल ते आपण इथे करायचं आहे. तर आपण कॅमेरा ओपन करून घ्या.
आपण आता मोबाईलवरती कॅमेरा काढून घेऊया.
त्याच्यानंतर आपल्याला इथं आपला सातबारा अपलोड करायचा आहे, तर तो आपल्या मोबाईलमध्ये पहिले डाउनलोड करून घ्यायचा आहे डिजिटल सातबारा PDF स्वरूपामध्ये आणि तो इथे अपलोड करायचा आहे.
सर्व माहिती भरल्याच्या नंतर आपल्याला सबमिट रजिस्ट्रेशनवरती क्लिक करायचं आहे. त्याच्यानंतर आपल्याला रजिस्ट्रेशन सक्सेसफुल असा मेसेज आपल्याला येणार आहे. तर वेटिंग फॉर अप्रूव्हल, आता हे अप्रूव्हलसाठी आपल्याला वेट करावं लागणार आहे. तर येथे आपल्याला बारकोड ॲपमध्ये आपला ॲप्लिकेशन नंबर मिळून जाणार आहे. त्याच्यानंतर आपल्याला हे ओके करल्याच्यानंतर ते बारकोडमध्ये आपला नंबर इथे आपल्याला मिळून जाणार आहे. त्याच्यानंतर आपण इथे आपली पूर्ण माहिती आपण आपल्याला जर कधी इथं आपण अप्रूव्हल झाले का not approval झाले त्याचा आपल्याला इथं मेसेज दिसणार आहे. त्याच्यानंतर आपल्या प्रोफाईलमध्ये आपण जर काही चूक झाली असेल, काही चेंज करायचं असेल तर आपण चेंज प्रोफाईलमध्ये जाऊन आपण पूर्ण आपली माहिती चेंज करू शकतो. रजिस्ट्रेशन डिटेलमध्ये गेल्याच्यानंतर आपल्याला पूर्ण आपण रजिस्ट्रेशन आपल्याला रिसबमिट करू शकतो. त्याच्यानंतर book slot, add land, slot information, sale information, आता हे आपण पुढे बघणार आहोत. तर आपल्या बुक स्लॉटमध्ये ते आपण आपला शेतीचा माल आपण अप्रूव्हल झाल्याच्यानंतर आपण इथे आपला लॉट आपण इथं सिलेक्ट करू शकतो. तर अशा प्रकारे आपण आपली शेतकऱ्याचे रजिस्ट्रेशन आपण इथं करू शकतो. 1 सप्टेंबर ते 30 सप्टेंबर तर आपल्याला शेवटची दिनांक दिलेली आहे. 30 सप्टेंबरच्या आतमध्ये आपल्याला इथे रजिस्ट्रेशन पूर्ण करून घ्यायचे आहे.